shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या चातुर्मास सुरू आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात श्रावणी सोमवारपासून म्हणजे पाच ऑगस्टला सुरू झाली. पहिला श्रावणी सोमवार अगदी उत्साहात आणि आनंदात आपण साजरा केला आहे. अनेक जणांनी शिव मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन सुद्धा घेतले. विविध पद्धतीने अभिषेक यथासांग यथाशक्ती करण्यात आले. शिवपूजनासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम महिना मानला जातो. आता दुसरा श्रावणी सोमवार येत आहे आणि या दिवशी शिवामूठ कोणती आहेत, ही शिवामूठ कशी वाहावी, शिवामूठ अर्पण करत असताना कोणता मंत्र बोलावा, तसेच या सोमवारी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा कोणता आहे, त्याचबरोबर या दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या दिवशी एकवीस तिळाचा उपाय हा कसा करायचा, हा उपाय केल्याने कोणतं फळ प्राप्त होतं, तसेच श्रावण सोमवारच्या दिवशी अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक करत असतात. बरेच जण रुद्राभिषेक करतात, तसेच बेलाचा पानांचा अभिषेक सुद्धा केला जातो. तर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी बेलाच्या पानांचा अभिषेक हा कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. भगवान महादेवांनी कामासुरावर विजय मिळवला होता, तसे आपल्या मनातील विचारातील वासना नियंत्रणात राहण्यासाठी श्रावण महिन्यातील व्रत करण्याची प्रथा आहे. जी व्यक्ती देहावर आणि मनावर नियंत्रण मिळवू शकते ती कोणतीही गोष्ट मिळवू शकते, असा विश्वास श्रावणी सोमवारच्या उपासनेतून आणि व्रतामधून प्राप्त होतो. दुसरा श्रावणी सोमवार हा बारा ऑगस्टला आलेला आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकराची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. म्हणून आपल्याला श्रावणातील प्रत्येक सोमवारी आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती रुद्राभिषेक जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता उद्या जो दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे तर या श्रावणी सोमवारची शिवामूठ जी आहे तर ती तीळ आहेत आणि या दिवशी शिवामूठ म्हणून तीळ वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे.
आणि म्हणून आपल्याला पांढरे तीळ जे आहेत तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत. तर आता ही शिवामूठ आपल्याला कशी अर्पण करायची आहेत, तर सर्वप्रथम आपल्याला या दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा करण्याच्या अगोदर आपल्या देवघरातल्या सर्व देवतांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा करायला आपल्याला घ्यायची आहे. तर आपल्याला पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य जे आहे तर ते शेजारी घेऊन बसायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि यानंतर या पाण्याने आपल्याला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही गळतीचा वापरसुद्धा करू शकता किंवा तुमच्याकडे पळी चमचा असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हा अभिषेक करू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही तो लोटा जो आहे तर तो हातामध्ये घेऊन सुद्धा तुम्ही ते पाणी जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला या श्रावणी सोमवारच्या दिवशी तिळाचा अभिषेक शिवलिंगावरती करायचा आहे. यानंतर शिवलिंग हे तुम्हाला स्वच्छ पुसून काढायचं आहे आणि एका पाटावरती किंवा तामणामध्ये तुम्हाला हे शिवलिंग जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यावरती तुम्हाला बेलाची पानं त्याचबरोबर पांढरी फुलं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. धोत्र्याची फुलं असेल, फळं असेल तर ती सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. यानंतर ना आपल्याला शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहेत. शिवामूठ अर्पण करण्यासाठी तुम्हाला पांढरे तीळ हे उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ओम नमः शिवाय असं म्हणत तुम्हाला ते तीळ जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता ह्या शिवामूठ ज्या आहेत तर ते किती अर्पण करायचे आहे तर तुम्ही एक अर्पण करू शकता, तीन अर्पण करू शकता, पाच किंवा सात या संख्येमध्ये तुम्ही शिवामूठ जे आहे तर त्या अर्पण करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. ज्या प्रकारे मी तुम्हाला घरी पूजा कशी करायची अगदी त्याच प्रकारे तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ही पूजा करू शकता. तर आता ही पूजा करण्याचा शुभ वेळ जो आहे तर तो कोणता आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे, तर आपल्याला या श्रावण सोमवारची पूजा जी आहे तर ती सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायची आहे किंवा सायंकाळी तुम्हाला चार वाजल्यानंतर ना साडेसात वाजेपर्यंत ही पूजा करायची आहे. दुपारची जी वेळ आहे तर या वेळेमध्ये चुकूनही तुम्हाला पूजा करायची नाही. एक तर तुम्ही सकाळी ही पूजा करा किंवा सायंकाळी करा, परंतु दुपारी ही पूजा तुम्हाला करायची नाही. दुसऱ्या श्रावण सोमवारच्या दिवशी तीळ शिवामूठ जी आहे तर ती का अर्पण केली जाते, तर ही शिवमूठ अर्पण केल्याने सर्व पापातून, वाईट कर्मातून आपली मुक्तता होत असते. आपण कळत ना कळत केलेले काही पाप असेल तर त्यातून आपली सुटका होत असते. आपल्याला ते पाप जे आहे तर ते लागत नाही आणि म्हणून दुसऱ्या श्रावण सोमवारच्या दिवशी तिळाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते.
त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. तर आपल्याला या दुसऱ्या श्रावण सोमवारच्या दिवशी एकवीस तिळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही घरीही करू शकतात आणि मंदिरामध्ये सुद्धा करू शकतात. जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही जास्तीत जास्त मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी ज्या असतात ना त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. कारण श्रावण सोमवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये सतत भजन, कीर्तन, मंत्र, जप तप चालू असतात आणि यामुळे तिथे सगळ्यात जास्त सकारात्मकता जी आहे तर ती असते. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला तुरंत फळ मिळत असतं. म्हणून तुम्ही हा उपाय जास्तीत जास्त मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. परंतु तुम्हाला मंदिरामध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर हा उपाय तुम्ही घरीसुद्धा करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय केल्याने आपण कळत ना कळत केले काही पाप असेल, वाईट कर्म असेल तर त्यातून आपली मुक्तता होईल. आणि या वाईट पापांमुळे, कर्मांमुळे जर आपल्याला काही दोष लागलेला असेल तर त्या दोषातून आपली मुक्तता होईल आणि प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. तर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, जीवनातील सर्व अडचणी या दूर होण्यासाठी आपल्याला हा एकवीस तिळाचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एकवीस काळे तीळ घ्यायचे आहेत. तुम्ही काळे तीळ घेऊ शकता किंवा पांढरे तीळ घेऊ शकता. जे तुमच्याकडे तीळ आहेत तर ते तुम्हाला हा उपाय करण्यासाठी घ्यायचे आहेत. यानंतर काय करायचं आहे, या उपायासोबतच तुम्हाला एकवीस बेलपत्रसुद्धा लागणार आहेत. तीन पानांचा किंवा पाच पानांचा एक बेलपत्र तुम्हाला घ्यायचं आहे. हे बेलपत्र घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली, चिरलेली, खराब झालेली अशी बेलाची पानं घेऊ नका, त्याचं फळसुद्धा तसंच मिळत असतं. एकवीस चांगले तीळ आणि एकवीस बेलपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये घेऊन तुम्हाला शिवलिंगासमोर बसायचं आहे. एक तीळ घ्यायचं आहे, एक बेलाचं पान घ्यायचं आहे, बेलाच्या पानावरती तीळ ठेवायचं आहे. ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि ते बेलपत्र तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं. पुन्हा दुसरं बेलाचं पान घ्यायचं, दुसरा तीळ ठेवायचा, ओम नमः शिवाय असं म्हणायचं आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं. आता पुरुष असेल तर पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, स्त्रिया असेल तर स्त्रियांनी नमः शिवाय असं म्हणायचं आणि एकवीस काळे तीळ आणि एकवीस बेलाची पानं हे शिवलिंगावरती अर्पण करायचे. यानंतर ना दोन्ही हात जोडून इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला भगवान महादेवाला प्रार्थना करायची आहे. तर हा असा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी बेलाच्या पानाचा सुद्धा अभिषेक केला जातो. बेलाची पानं ही भगवान महादेवाला अतिशय प्रिय आहेत. या पानांशिवाय त्यांची पूजाच पूर्ण होत नाही. या श्रावण महिन्यामध्ये या बेलाच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी अनेक जण इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी बेलाच्या पानाचा अभिषेक करत असतात.
जर तुम्हीही बेलाच्या पानांचा अभिषेक करणार असेल तर तो कसा करायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो अभिषेक आहे तर हा तुम्ही घरीसुद्धा करू शकता किंवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन तुम्ही करू शकता. तर अभिषेक हा तुम्ही घरी करणार असेल तर तुमच्या घरी शिवलिंग असायला हवं, नसेल तर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा अभिषेक करावा लागेल. तर हा अभिषेक करण्यासाठी एक तामण घ्यायचा आहे. तामणामध्ये तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काही बेलाची पानं टाकायची आहेत आणि यानंतर हे पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता किती बेलाची पानं टाकायची आहेत, तुम्ही एक टाकलं तरीही चालेल किंवा एकवीस टाकले तरीसुद्धा चालेल किंवा कोणी कोणी एकशे एक एकशे आठ बेलाच्या पानांचा सुद्धा अभिषेक करत असतात. तर तुम्हाला ते पानं त्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती जो शिवगायत्री मंत्र दिला आहे तर हा मंत्र तुम्हाला म्हणत या बेलाच्या पानाचा अभिषेक जो आहे तर तो शिवलिंगावरती करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ना तुम्हाला शिवलिंगावरती जेवढे बेलाची पानं बसेल तेवढे बेलाची पानं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बेलाच्या पानाचा जो गुळगुळीत आणि मऊसर भाग असतो तर तो तुम्हाला शिवलिंगाच्या बाजूने करायचा आहे आणि जो खरबुडा भाग असतो तर तो वरच्या साईडने करायचा आहे. अशा पद्धतीने जितकी बेलाची पानं बसतील तितकी तुम्हाला त्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, पांढरी फुलं असेल तर ती सुद्धा तुम्हाला अर्पण करायची आहेत. तर असा हा बेलाच्या पानाचा अभिषेक जो आहे तर तुम्हाला श्रावण सोमवारी करायचा आहे. तुम्ही या सोमवारी करा, तिसऱ्या चौथ्या, तुम्हाला ज्या सोमवारी शक्य होईल त्या सोमवारी तुम्हाला हा अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.